श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 50. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. प्रश्न: मंदिर कसे असावे? ज्याप्रमाणे विश्वविद्यालय हे लौकिक विद्येचे केंद्र असते, त्याचप्रमाणे मंदिर हे अलौकिक म्हणजे अध्यात्मविद्येचे केंद्र असले पाहिजे. आपल्या आचार धर्माचे व परंपरेचे रक्षण करणे हे मंदिराचे काम असून त्यात राहणारे लोक देखील त्या पेशाला लायक असावेत. मंदिरात अध्यात्माचे श्रवण व मनन चालावे. प्रपंचाच्या त्रासाने कष्टी झालेल्या जीवाला मंदिरात आल्यानंतर स्वतःच्या दुःखाचा काही काळ तरी विसर पडावा असे तेथील वातावरण असावे. मंदिरात नियमित अन्नदान व उपासना चालू असावी. मंदिरामध्ये मुक्तद्वार असावे, पण ते कुणाला? तर फक्त भगवंताच्या उपासकाला. मंदिर हे भगवंताच्या उपासनेचे मुख्य स्थान आहे, म्हणून ते अगदी साधे असावे. मंदिर नेहमी भिक्षेवरच चालावे. जे हक्काचे आणि खात्रीचे येणारे असते त्याला उत्पन्न असे म्हणतात. असे उत्पन्न मंदिराला असू नये, त्यामुळे भगवंताच्या निष्ठेला उणीव येते. भगवंताच्या इच्छेने सर्व चालते आहे ही भावना ठेवून जे रामरायापुढे येईल त्याला नको म्हणू नये आणि येत नाही त्याची काळजी करू नये. कोणाकडे याचना केल्यास उपासनेला कमीपणा येईल. मंदिरातून व्रताची आणि ब्रिदाची माणसे उत्पन्न झाली पाहिजेत. भगवंताला उपासना प्रिय आहे, म्हणून सोन्याची मंदिरे बांधण्यापेक्षा दगड मातीच्या मंदिरामध्येच उपासना वाढवायचा प्रयत्न झाला पाहिजे. एकूण मंदिर मोठे पवित्र स्थान असले पाहिजे. मंदिरात गेले की भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव झाली पाहिजे. परमार्थ साधण्यासाठी मंदिराचा उपयोग होतो ह्याविषयी काही, याशिवायही दुसरा काही उपयोग आहे का? होय, तर पूर येण्यासारख्या ज्या दैवी आपत्ती असतात त्यात माणसाचा दोष नसतो. जी कुटुंबे निराधार व निराश्रित होतात त्या सर्वांची आश्रयाची व अन्नवस्त्राची सोय मंदिरात करावी आणि होईल तितके नामस्मरण करावे. अशा आपत्तीमध्ये आपल्या मंदिराचा जर उपयोग झाला नाही तर त्या मंदिराचे कामच काय? रामचरित्र श्रेष्ठ का? रामचरित्र सर्वांग सुंदर आहे. रामाचे प्रत्येक गुण आपण आत्मसात करण्यासारखे आहेत. असामान्य पितृभक्ती, निर्लोभता, कर्तव्यनिष्ठा, एकपत्नीव्रत, बंधुप्रेम, सहिष्णुता, अत्यंत प्रेमळपणा, शौर्य या प्रत्येक गुणाचा आपण विचार करावा आणि आपण तसे वागण्याचा प्रयत्न करावा. राम हा दयामूर्ती आहे, त्याचा क्रोधही दयास्वरूपच. रामाने शत्रूला मारले पण मरणांत उद्धार केला. रामाचा कोपही कल्याणकारक, म्हणूनच रामचरित्र गोड. आपल्याला जुळणारे असेच रामचरित्र आहे. प्रापंचिकाला ते आदर्श रूप आहे, म्हणून त्याचेच अखंड स्मरण करावे.
आमचा जन्म आणि रामाचा जन्म यात फरक आहे का? आपण सर्वजण जन्माला येतो आणि परमात्माही रामनवमीला जन्माला आला आहे असे म्हणतात, पण दोघांच्या जन्माला येण्यामध्ये फरक आहे. आपल्याला जन्माला यावे लागते, येणे न येणे आपल्या हाती नाही. परमात्मा स्वेच्छेने स्वखुशीने जन्माला येतो. आपण सर्व पूर्वकर्माने बांधलेले असतो. प्रारब्धास आपल्याला जन्म घ्यावयास लावते. परमात्मा सर्व कर्मांच्या पलीकडे आहे, म्हणून जन्माला येणे दोघांना जरी सारखे दिसले तरी दोघांच्या जन्म घेण्यात मोठे अंतर आहे. आपण देवाचा जन्म का साजरा करतो? एका घरामध्ये बाहेरच्या खोलीत पोरे दंगामस्ती आणि आरडाओरडा करीत होती. आजोबा घरात आहेत हे त्यांना माहीत नव्हते. आपण घरामध्ये आहोत ही जाणीव त्या पोरांना देण्यासाठी खाकरा आला नसताना देखील आजोबा नुसते खाकरले. ते ऐकल्याबरोबर पोरे लगेच गप्प बसली. त्याप्रमाणे भगवंताला जन्म नसूनसुद्धा तो आहे ही जाणीव होण्यासाठी त्याचा जन्म करायचा असतो. भगवंत आहे ही जाणीव झाल्यानंतर आपण विषयामध्ये दंगामस्ती करणार नाही आणि तो बेताने भोगू. खरं म्हणजे भगवंत काल होता, आज आहे आणि उद्या राहणारच. म्हणून त्याचा जन्म न करता वाढदिवस करायला पाहिजे. रामनवमी साजरी करण्यामागे उद्देश काय? एखाद्या तिराहित बिनओळखीच्या बाईला मुलगा झाला असताना आपल्याला जितका तात्पुरता आनंद होतो तितकाच आपण भगवंताचा जन्म केला असताना होतो, हे काही योग्य नव्हे. आपला राम हा देवघरात किंवा मंदिरात नसून तो प्रत्येकाच्या हृदयात आहे हे जाणून त्याप्रमाणे व्यवहारात वर्तन व्हावे. हा रामनवमी साजरी करण्यामागे उद्देश असतो. रामनामाचे प्रेम उत्पन्न व्हावे, भक्तिभाव वाढावा व आपापसात प्रेमभाव निर्माण व्हावा हा उद्देश ठेवावा. प्रत्येक वर्षाच्या जन्माबरोबर रामनामाच्या प्रेमाची वाढ होऊन त्यामुळे मिळणाऱ्या आनंदात अधिकाधिक भर पडावी हा रामजन्म साजरा करण्यामागे उद्देश असावा. उत्सवात मजा करणे हा हेतू नाही, त्यातला हेतू प्रपंचात भगवंत आणणे हा आहे. भगवंताच्या स्मरणात राहणे हा उत्सवाचा शेवट आहे. राम करता आहे ही भावना दृढ होऊन मन रामनामात जास्तीत जास्त रमणे हीच रामजन्म साजरा केल्याची फलश्रुती होय. रामजन्म कसा साजरा करावा? भगवंताला आपल्या हृदयातील प्रेमाची अपेक्षा असते. ते प्रेम शुद्ध व निस्वार्थी न देता त्याचा अगदी भपकेबाज मोठा उत्सव केला तर भगवंत कसा प्रसन्न होईल? भगवंताला प्रेम दिल्यावर उत्सव न केला तरी चालेल. रामजन्म हा व्यावहारिकदृष्ट्या साजरा करू नये. श्रीमंताप्रमाणे गरिबांना, लहानांप्रमाणे मोठ्यांना तो साजरा करताना आपलेपणा वाटेल, तसेच ज्या योगे रामनामाचे प्रेम उत्पन्न होईल व भक्तिभाव वाढेल अशा रीतीने उत्सव साजरा करावा.
महाराज, आपण रामाला इतके माणसासारखे मानता, मग त्याला माणसासारखे हसता येत असेलच ना? अर्थात रामाला हसू येते तर त्याला तीन प्रसंगी हसू येते. एक, सारे जगत ईश्वराच्या इच्छेने चालते. आजपर्यंत ईश्वराच्या इच्छेने ते चालत आले व पुढेही त्याच्या इच्छेने ते चालणार आहे. असे असताना माणूस मी अमुक करीन, मी तमुक करीन असा कर्तेपणाचा अभिमान बाळगतो. तो अभिमान पाहून रामाला हसू येते. दोन, सारे जग मृत्यूकडे धाव घेते आहे. आपल्याहून वडील माणसे गेली, बरोबरची गेली, लहान गेली, बाहेरची गेली, घरातील गेली, जवळची गेली, दूरची गेली, आपण त्या मार्गावरच आहोत असा साक्षात अनुभव असताना आपण येथे कायम राहणार आहोत ही भावना ठेवून माणूस वागतो, ते पाहून रामाला हसू येते. तीन, खूप पैसा मिळवून आजपर्यंत कोणीही माणूस संसारामध्ये सुखी झाला नाही असा अनुभव असून माणूस जेव्हा सारखा पैशाच्या मागे लागतो तेव्हा ते पाहून रामाला हसू येते. महाराज, जपाची समाप्ती कशी करावी? खरे पाहिले तर आपण जपाची जी समाप्ती करतो ती केवळ अज्ञानामुळे, कारण नाम हे चिरंतन आणि कालापलीकडचे आहे, त्याला समाप्ती नाही, ते सदैव अमर्यादित आहे. भगवंताचे दर्शन झाल्यावर सुद्धा जप चालूच राहतो, पण आपण संकल्प पूर्ण झाला तर संकल्प पूर्ण झाल्याचा उत्सव करता येतो. महाराज, आजच्या दिवशी काय ठरवावे? आपण या दिवसापासून आपण आपल्या मुलाला जितक्या आपलेपणाने हाक मारतो तितक्या आपलेपणाने देवाला हाक मारायचे ठरवा आणि आत्तापर्यंत जितक्या आवडीने भगवंताचे नाम घेतले तितक्याच किंवा त्याच्यापेक्षाही जास्त आवडीने आणि निष्ठेने नाम घ्या. मला खात्री आहे राम तुमचे कल्याण करील. मारुतीरायाकडून काय शिकावे? मारुतीचे ध्येय आपण डोळ्यासमोर ठेवावे. त्याचे ब्रह्मचर्य, भक्ती, दास्य आणि परोपकार करण्याची तऱ्हा या गोष्टी आपण शिकाव्यात. भगवंताला चार हात का असतात? दोन हात दुष्टांचा संहार करण्यासाठी आणि दोन हात भक्तांना आलिंगन देण्यासाठी. आपल्याकडे देवळामध्ये भगवंताच्या मूर्ती बहुधा उभ्या असतात, त्या बसलेल्या का नसतात? एखाद्या आर्त भक्ताने हाक मारल्यावर बसलेला उठेपर्यंत सुद्धा जो क्षण लागतो तोही लागू नये म्हणून मूर्ती उभ्याच असतात. दुर्दैवाची गोष्ट अशी की आर्त स्वराने भगवंताला हाक मारणारे भक्तच क्वचित आढळतात. मंदिरामध्ये दगडाचे कासव असते व घंटा असते, त्याचा अर्थ काय?
देवाच्या गाभाऱ्याच्या बाहेर कासव असते. आपल्याला हवे तेव्हा कासव आपले अवयव पोटात घेते. भगवंताच्या दर्शनास जाण्याच्या अगोदर कासवाप्रमाणे साधकाने आपली इंद्रिये आत खेचून घेण्याची युक्ती साधली पाहिजे. घंटानाद हा ओंकाराचा व्यक्त नाद आहे. तो नामरूपच आहे. घंटानाद करून मग देवाचे दर्शन करायचे असते. तसेच भगवंताच्या नामाचा घोष करूनच भगवंताच्या दर्शनास भक्त सरसावतो. कोणत्याही मंदिरात गणपतीची स्थापना केलेली आढळते, तर त्याचे कारण काय? श्री गणपतीची उपासना फार महत्त्वाची असून प्रत्येकाला आवश्यक आहे. कारण गणपती ही बुद्धिदात्री देवता आहे. जशी बुद्धी तशी कर्मे घडतात. सद्बुद्धी असली तरच हातून सत्कर्मे होतील. म्हणून मनुष्याला गणपती उपासनेची फार जरूर आहे. शिवाय गणपती म्हणजे गणांचा पती. गण म्हणजे इंद्रिये, त्यांचा तो स्वामी आहे. त्याची इंद्रियावर सत्ता चालते, म्हणून तो इंद्रियाकडून होणारी दुष्कर्मे टाळून सत्कर्मे करायला मदत करतो व म्हणूनच गणपतीची उपासना महत्त्वाची आहे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.